सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत आहेत. यात लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बालाजी पाटील चाकूरकर हे देखील आपलं नशीब आजमावत आहेत. बालाजी पाटील चाकूरकर यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्यामुळे अहमदपूर विधानसभा मतदारसंघात बालाजी पाटील यांची ताकद वाढलेली दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद, निरीक्षक सिद्धोधन सावंत, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी यांनी माझ्यासारख्या वंचिताला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा दिल्याबद्दल बालाजी पाटील चाकूरकर यांनी यांचे आभार व्यक्त केलेत.
मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब, प्रदेशाचे अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सलीमभाई, या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा दिला, त्याबद्दल या सर्व आदरणीय पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
नुकतेच बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांनी अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या जाहीर पाठिंब्याचे पत्र बालाजी पाटील यांना दिले आहे. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघात बालाजी पाटील चाकूरकर यांची चर्चा चालू आहे. बालाजी पाटील चाकूरकर यांना भाजपचे एक निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जाते. ते भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष देखील राहिलेले आहेत, परंतु त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे ते अपक्ष निवडणूक लढवित आहेत. ते मागील 41 वर्षापासून चाकूर अहमदपूर मतदारसंघात काम करीत आहेत. लोकांच्या प्रश्नासाठी सतत धडपडणारा, थेट लोकांमध्ये राहून लोकांच्या प्रश्नासाठी स्थानिक प्रशासन किंवा बेजबाबदार नेतृत्वाशी नेहमीच दोन हात करण्यास सदैव सज्ज असलेला आणि अडीअडचणी संकटकाळात मदतीसाठी धावून जाणारा आणि पक्षकार्यासाठी स्वतःला झोकून देणारा हाडाचा कार्यकर्ता हिरिरीने सहभाग नोंदवून त्यांनी सामान्यांना न्याय देण्यासाठी संघर्ष केला आहे. त्यामुळे आजपर्यंत त्यांच्याविरोधात 80 गुन्हे दाखल झालेले आहेत. लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेकदा आमरण उपोषणही त्यांनी केलेले आहे. एका महत्त्वाच्या प्रश्नासाठी तर त्यांनी 92 दिवस उपोषण केले आणि तो प्रश्नही सोडविला. जनतेसाठी लढताना त्यांना 92 दिवस तुरुंगवासही भोगावा लागलेला आहे. बालाजी पाटील मित्रमंडळाच्या वतीने जिल्ह्यात आणि चाकूर अहमदपूर तालुक्यात विविध उपक्रम राबवून सतत लोकसेवेत राहण्याचे काम ते करीत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दरवर्षी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित करून त्यांचा थेट विवाह लावून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्यही बालाजी पाटील चाकूरकर करीत आहेत. हे कार्य 2003 पासून अखंडपणे आजपर्यंत सुरू आहे. या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत 2450 विवाह लावण्याचे पुण्य कार्य केले आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांपासून ते गाव पातळीवरील ग्रामस्थ यांच्यापर्यंत त्यांची नाळ कायम जोडलेली आहे. थेट जनसंपर्क आणि कार्याची धडाडी यामुळे मतदारसंघात त्यांच्या मागे सर्व समाजातील घटकांची मोठी शक्ती उभी आहे. तसेच त्यांना लिंगायत समाजातील एक धाडस आणि धडाडीचे व्यक्तिमत्व म्हणूनही ओळखले जाते. बालाजी पाटील चाकूरकर यांनी संपूर्ण अहमदपूर मतदारसंघ पिंजून काढला आहे. मतदारसंघातील रोज अनेक गावांना ते भेटी देत आहेत. प्रत्येक गावात ते कॉर्नर सभा घेत आहेत. सध्या तरी मतदारसंघात त्यांचीच हवा दिसून येत आहे. नुकतेच बालाजी पाटील चाकूरकर यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. यात त्यांनी आपले ध्येय उद्दिष्टे जनतेसमोर मांडलेली आहेत. यात त्यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मतदारसंघाचा विकास, सिंचनाचे क्षेत्र वाढवणे, जिल्हा परिषद शाळेचा दर्जा सुधारणे, गाव तिथे स्मशानभूमी, चाकूर आणि अहमदपूर येथे उपजिल्हा रुग्णालय उभारणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मागेल त्याला घर, विहीर, गोठा, शेततळे देणार आणि लातूर रोड चाकूर अहमदपूर ते नांदेड रेल्वे मार्गासाठी प्रयत्न करणार आणि नळेगावचा जय जवान जय किसान साखर कारखाना सहकारी तत्वावर सुरू करणार, खेळाडूसाठी क्रीडा संकुल उभारणार व बचत गटाच्या माध्यमातून महिलांना गृहउद्योगास चालना देणार असे अनेक कार्य करण्याचे ध्येय घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. निवडणुकीचा अर्ज भरल्या दिवशीपासूनच बालाजी पाटील चाकूरकर प्रचारात वरचढ असल्याचे दिसून येत आहे आणि त्यातच वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळाल्यामुळे बालाजी पाटील हे अधिक जोमाने प्रचार यंत्रणा राबविताना दिसत आहेत. आता.